या ठिकाणी गेल्या 20 वर्षापासून आम्ही छोटे असताना अण्णाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी काम केलं. आज साहेब अत्यंत दुःख होते. अण्णाचा आशीर्वाद आज आमच्या पाठीमागे नाही, पण निश्चित तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे. आम्ही कोणत्याही संकटाला घाबरणारे माणसं नाही सर. छातीला छाती लावून लढणारे सैनिक आहोत. आम्ही गावागावात या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी जात होतो. जुने कार्यकर्ते आम्हाला म्हणत होते, डॉक्टर साहेब, खरं तर हा निर्णय 10 वर्षापाठी तुम्ही घ्यायला पाहिजे होता. पण मी आज सगळ्या जनतेच्या समोर आणि साहेब तुमच्या समोर सुद्धा सांगू इच्छितो, 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आमच्या कुटुंबावर अन्याय केल्यानंतर या देशाचं नेतृत्व आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे, कैलास पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं आम्हाला निमंत्रण दिलं. पण धोंडगे कुटुंब हे बैमान कुटुंब नाही. अण्णांनी मला विचारलं, डॉक्टर, असं असं मुंडे साहेबाचा निरोप आहे, या तालुक्याचं भाजपचं नेतृत्व, मी आज या ठिकाणी त्यांचं नाव सांगणार नाही, त्यांच्या घरी अण्णांनी मला बोलवलं. मी त्या नेत्याला सांगितलं, साहेब, ही धोंडगेची अवलाद बैमान नाही. या महाराष्ट्राचं नेतृत्व, या जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांनी 2009च्या निवडणुकीमध्ये आपल्या अंगावर चप्पल खाऊन आम्हाला निवडून आणण्यासाठी अख्खं कुटुंब, अमिता भाभी असतील, आदरणीय अशोकराव चव्हाणांची ताकद आमच्या पाठीमागे उभी राहिली. लोकसभेची निवडणूक आम्ही अशोक चव्हाणाच्या विरोधात लढू शकणार नाही आणि इतकी बैमानी धोंडगे कुटुंबामध्ये नाही. आणि आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला की ही निवडणूक आपण या ठिकाणी आघाडीसोबतच राहायचा निर्णय झाला. योगायोगानं पुढे आदरणीय मुंडे साहेबाचं या ठिकाणी दुःखद निधन झालं आणि हा प्रवास आजपर्यंत पुढे आला. पण या मतदारसंघामध्ये साहेब वाईट प्रवृत्ती इतकी आहे आणि एकच वाईट प्रवृत्तीचा इथं माणूस आहे. आणि इथं पक्षालाही मी राष्ट्रवादी पक्षालाही दोष देतो. या जनतेने ज्यांना पाडून आमदार केलं त्या माणसाच्या विरोधात तुम्ही जर या ताकद या मतदारसंघात देत असाल तर या मतदारसंघाला लोह्याच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं होतं. पण हे इतकं जनावर खराब आहे साहेब, हिरवं रान दिसलं तिकडे पळते.
या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर आता इथं सत्ता येणार नाही म्हणल्यानंतर उद्धव साहेबांच्या हस्ते यानं गंडा बांधला. त्यावेळेस मला अण्णाचे शब्द माहित आहेत. अण्णा म्हणायचे, उद्धवजी तुम्ही इतक्या खराब जनावराला गंडा बांधलाय, याला गंडा काय साखळीनं बांधला नाही तुमच्याकडे हे राहिना. आणि खरंच ते जनावर अजून दुसरीकडे सुटलं. म्हणजे सतत गुंगाऱ्या देत सत्ता कशी मिळेल, याला मतदारसंघाशी देणं घेणं नाही, याला इथल्या जनतेशी देणं घेणं नाही. जन्मभर bjp मध्ये राहतो म्हणलं तिथं वारकर गुरुजी आहे, मरू देतो राहतो म्हणलं मरू देतो. पण मी या ठिकाणी या सर्व जनतेच्या साक्षीने तुम्हाला शब्द देऊ इच्छितो, या मतदारसंघामध्ये ही जी पैशाची वाईट प्रवृत्ती लागलेली आहे, दारूची वाईट प्रवृत्ती लागलेली आहे, या मतदारसंघाला कीड लागलेली आहे साहेब. शेवटचे 5 दिवस या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील मतदारांना भरून आपली मताची झोळी वागण्याचं काम या 10 वर्षामध्ये दाजी भाऊजीने केलं. निश्चित या पुढच्या काळामध्ये आमचे सर्व नवीन जे काही आम्ही या ठिकाणी प्रवेश करीत आहोत, ज्यांनी या अगोदर प्रवेश केला ते बालाजीराव पांडागळे असतील, शरदराव पवार असतील, चंद्रसेन पाटील असतील, भास्करराव ढगे असतील, या सर्व मंडळीला तुम्ही जर साथ दिली आणि आमचे सर्व जुने सहकारी भाजपचे आहेत, खरं तर आमची आणि भाजपची विचारधारा मिळती जुळती आहे, कारण शेतकरी संघटनेनं इथल्या शेतकऱ्यासाठी काम केलं, एका विचारावर काम केलं आणि आज आम्हाला आनंद होतो एका राष्ट्रीय विचारामध्ये आज आम्ही सामील होत आहोत. निश्चितच हा विचार या मतदारसंघामध्ये गावागावामध्ये तळागाळापर्यंत पोहोचल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. फक्त तुमच्या आशीर्वादाची आम्हाला गरज. साहेब, या मतदारसंघामध्ये या वाईट प्रवृत्तीला फक्त 70,000 मतं मिळाले आणि 1,60,000 मतं या वाईट प्रवृत्तीच्या विरोधात आहेत. पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांना आव्हान आहे, हे 1,60,000 मतं भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आपल्याला एकत्रित करून पुढची या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका आपल्याला आदरणीय नरेंद्रभाई मोदी या देशाचे पंतप्रधान, या ठिकाणी या देशाचं नेतृत्व अमित शहा, या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रभारी अध्यक्ष चव्हाण साहेब आणि या जिल्ह्याचं नेतृत्व अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी पुढच्या काळामध्ये घराघरात हे भारतीय जनता पार्टीचा विचार आपण पुढच्या काळामध्ये घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात. मी आपला सर्वांच्या समोर नतमस्तक होतो.
आणि आपल्याला या ठिकाणी ashokrao chavhan साहेब यांच्या समोर आपल्याला विनंती करतो, हा विचार आपण पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये वाढवावा आणि वाईट प्रवृत्तीला या ठिकाणी वेळीच ठेचून काढल्याशिवाय या मतदारसंघाचा विचार होणार नाही. दवा दारूचं राजकारण, पैशाचं राजकारण आपल्याला निश्चित संपवण्यासाठी पुढच्या काळामध्ये प्रयत्न करावे लागणार आहेत आणि त्या प्रयत्नाला आपण साथ द्याल. साहेब, मी या ठिकाणी आपल्याला एक विनंती करतो, आमचा छोटा भाऊ आहे vijay dhondge, हे आम्ही तुमच्या हवाली करण्यात अत्यंत चांगलं लेकरू आहे साहेब. कोणाही कानाकोपऱ्यात विचारा वकील साहेबांचा स्वभाव काय, निश्चित हा माणूस पुढच्या काळामध्ये या दोन्ही तालुक्यामध्ये या पक्षाचा विचार आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या मदतीनं आम्ही सर्व या ठिकाणी भाजपची टीम गावागावात निश्चित पोहोचल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि पुढच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये नंबर 1 वर राहील. फक्त आपला आशीर्वाद आपल्या पाठीमागे राहू द्या. आम्ही याला कधीही पुरून उरता, कारण इथली जनता ही या वाईट विचाराच्या विरोधात आहे. आपण दिलेला शब्द या मतदारसंघाने कधी पाळला नाही. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रित मिळून भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी सक्षम करण्यासाठी निश्चित आपल्या नेतृत्वाखाली प्रयत्न करू. आपण इथं आलात, आमच्या धोंडगे कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये या मतदारसंघातील जनता इथं आली. आपण या आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सर्व भाजपची नेते मंडळी या ठिकाणी आली. मी सर्वांचं धोंडगे कुटुंब आणि या सर्व समोर बसलेल्या परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक या ठिकाणी आपलं स्वागत करतो. बराच उशीर झाला, त्यामुळे मी जास्तीचं माझं प्रस्ताविक या ठिकाणी थांबतो. जय हिंद.